स्वागत आहे जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी लड़ा पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिम्मत करत असेल तर ती वळवळणारी वर्ण जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळे मराठ्यांमध्ये आहे डुकर सहा फूट साडेपाच फूट माणसाची जीभ कशी हसडू शकतात हा प्रश्न पडतो आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी जीभ हासळण्याची भाषा करणं हे दुर्दैवी आहे आपल्या उंचीचा अंदाज घेऊन दोन तीन फूट लोक साडेपाच फुटाच्या माणसाची जीभ कशी हासडू शकतात त्याच्यामुळे आपल्या उंचीचा अंदाज घेऊन धमक्या दिल्या पाहिजेत असा आमचा सल्ला आहे हिंदू व्यक्तीची जीभ हासडायला निघालेलं हे नवं हिंदुत्व कोणतं आहे असाही प्रश्न आम्ही या नव्या हिंदू हृदय सम्राटाला विचारतोय एकीकडं हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडं हिंदूच्याच जीबी हसडायच्या हे कोणतं हिंदुत्व आहे हा सुद्धा आम्ही या माध्यमातून प्रश्न विचारतो